ह्यांचा आपल्याला अनुभव बघायचा आहे की सक्सेस आर्थोमुळे ह्यांना काय चेंजेस झालेले आहेत. तुम्ही जर बघत असाल तुम्ही जर बघत असाल तर ताईंची डिफॉर्मिटी जर बघितली ताईंना आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह आहे. त्यांचे पायाचे बोटं तुम्ही बघा हा पाय पूर्ण बाहेर टिल्ट झालाय.
हा.
ओके म्हणजे नॉकनीच नॉकनीच झालाय त्यांचा.
मी पडलेले मी एकदा.
घर्षण खूप जास्त आहे. इथे एक्सरे आहे. ताईंचे हात जर बघितले तुम्ही तर बोटं सरळ होऊ शकत नाही. हे ह्या दोन्ही हाताची बोटाची ही अवस्था आहे. ताईंना खांद्यांमध्ये गुडघ्यामध्ये कमरेमध्ये म्हणजे टोटल जॉईंट त्यांचे लॉक झालेले आहेत मित्रांनो. आणि अशा अवस्थेमध्ये इथे गोव्यामध्ये ज्या वेळेला आमच्या प्रोडक्टचा प्रचार आणि प्रसार सुरू झाला तर मागच्या एक आठवड्याभरामध्ये आपण हे प्रचार चालू केलेला आहे गोव्यामध्ये म्हापसा ह्या शहरामध्ये. तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला त्यांना किती दिवसात काय वाटलं ते आपण बघूया. ताई तुमचं नाव?
निवेदिता नागेश नाईक.
निवेदिता नाईक ताई आहेत त्यांना आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह आहे. तर यांचे जर आपण एक्सरे मला बघितलं तर पूर्ण मित्रांनो हे एक्सरे मध्ये बघितलं तर पूर्ण फ्युजन आहे त्यांचं. म्हणजे असं दोन्ही गुडघे एकमेकांना असे चिटकलेले आहेत. गुडघ्यांचे दोन्ही हाडी म्हणजे फिमर आणि टिबिया एकमेकांना फ्यूज झालेले आहेत. तर ताई काय काय त्रास होतो तुम्हाला?
माझा हा पाय आहे ना तो सरळ येत नव्हता असा पहिल्यांदा चालताना जुडत नव्हता.
हा. ओके म्हणजे वाकत नव्हता गुडघ्यामधून असा फोल्ड होत नव्हता.
वाकत नव्हता हा.
ओके.
आता जरा ते दोन पॅकेट घेतले मी पाच दिवस घेतले दहा पॅकेट हो.
फक्त पाच दिवस. सक्सेस आर्थोची पुढे तुम्ही पाच दिवस घेतली.
आणि हा पाच दिवस घेतली.
ओके म्हणजे हा जो बॉक्स आहे यातल्या पुड्या ज्या आहेत.
हा आणि मी जरा अशी उठून मला चालायला होत नव्हतं ना.
हा.
मग असं असं जुडायला होत नव्हतं चालताना.
ओके.
मग मी आता ते घेतल्यानंतर असे चालू शकते जरा.
वा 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 वा. टाळ्या वाजवा एकदा ताईंसाठी.
तसाच माझा हा हात हा हात पण वरती येत नव्हता.
हा. वरती येत नव्हता.
हा.
आता तुम्ही तो हात काही प्रमाणामध्ये वरती करू शकता.
वरती म्हणजे जास्त वरती येतच नाही पण असा येत नव्हता केस बांधायला.
हा. ओके.
मी इकडे असा खुर्चीवर ठेवून असे केस बांधायचे.
मग आता?
आता नाही आता जरा असं असा घेते आणि बांधते.
वा छान. तर मित्रांनो मी एवढंच सांगेन तुम्हाला आज गोवा हे माझ्यासाठी पाचशे सहाशे किलोमीटर आहे.
मला
पण इथे येऊन जर माझा हा प्रोडक्ट बिझनेस मला मला इतकं सुंदर रिझल्ट देऊ शकतो तर मी एवढीच तुम्हाला आव्हान करेन की आज ह्या आर्थरायटिस ह्या लेवलच्या याच्यामध्ये सुद्धा इतका सुंदर रिझल्ट आहे. तुम्ही सुद्धा घ्या आणि हे सगळं जे काही चाललंय आमचे Sunil Patil sir Guru sir Rajguru sir आणि चारी सर यांच्या माध्यमातून इथं सगळं मोठं काम होत आहे. तुम्हीही या प्रोडक्टचा वापर करा आणि भारतभर याचा प्रचार आणि प्रसार करावा. Thank you धन्यवाद.
त्यांना बोलायचं होतं ना.
हा ताई?
हा मला भरपूर वर्ष झाले या संधिवाताचे.
किती वर्षापासून त्रास आहे तुम्हाला हा?
मला कमीत कमी आता मुलगा होऊन जास्त झाले ते पंधरा पंधरा वर्ष झाले लग्नाला मुलाला आता बारा वर्ष आहे.
बरं. हा. बरं.
तो मी प्रेग्नंट होते तेव्हाच मला जास्त झालं.
म्हणजे बारा वर्षापासून तुम्हाला हा त्रास आहे.
त्याच्या पहिल्यांदा होता म्हणजे कमी दुखत होते माझं पण असं झालं मग मला सांगितलं नाही हा.
त्याच्या पहिल्यांदा होता. हा. मध्ये वाढत वाढत गेला. ओके. तर ताईंना ह्या पूर्ण आजारातनं बाहेर येण्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. Thank you.